ये इकडे.
आण आण काका जोड दे. आण.
हा
काका जोड दे,
अजून काका जोड दे ना.
उचल दे.
काका जोड दे. निसून देते काका, काका निसून देते. हा आण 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 ना, निसून देतो.
उचल.
बापरे.
कोणासाठी आणलं ते? कोणासाठी आणलं?
काकासाठी.
हाती दे माया, हाती दे, आण लवकर.
आण दे काका पाशी दे मुसकून.
हाती दे, उचल दे, उचल. चल दे इकडे.
बस इथे, बस बस.
हं.
मग किती एवढं जण दौडलं तर नाही द्यायला तिनं.
हं? ते चार बसले असते ना.
हा, बस खा. हो हो.
हा मस्त आहे. कुठं होते हो ठेवले? हं? हो मम्मून द्यायला लागते.
हा हो, मग दे.
ये रे.
हा, त्या काय म्हटलं?
शिलता ते तुले?
हो बापा, ते काय शिजून राहिली? हो, शिजून आहे.
हा, एवढी हुशार आहे हे.
हम्म. आजीच तू हुशार आहे तिची.
बाप्पा रे.
नाही ना.
तुझी बत्ती देतो मी तशी, तू टेन्शन नको घेऊ.
काय काय फास्ट शिल्ला ते अशी फोड नाही घालला, असं शिलून पाहिजे म्हणते त्याला.
तुझी बत्ती देतो एक दिवस, थांब तशीच मी, तू टेन्शन नको घेऊ. तुझी बत्ती तशीच देतो. हा
गाडीवर नाही काका इले काय? हो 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 पै करून देशील का?
हा गाडीवर.
गाडीवर बसशील? हा
घेते पप्पी.
हा हा नवे कपडे घालतो नवे. हं? आंघोळ केल्या नाही? कपाटातले मागजो ज्योतीला. मग येरल्याला नेऊन देईन तुले काय काका? येरल्याला कोण राहते? हा मी आणि पारशिंगात कोण राहील झगडं करायला?